मेकअप करताना फाउंडेशन आणि बीबी क्रीम तसेच कॉम्पॅक्ट आणि ट्रान्सलूशन पावडर ह्यामध्ये नेमका काय फरक आहे आणि ते का आणि कोणी यूज करायचं ह्याबद्दलचं तुमच्यासाठी मी आज सेशन घेऊन आलेली आहे. जेव्हाही तुम्ही मेकअप करत असतात तेव्हा फाउंडेशन लावायचं आहे की बीबी क्रीम लावायचं आहे हे पूर्णपणे अवलंबून आहे की तुम्ही नेमके मेकअप कोठे करत आहात, कुठल्या ड्रेसेस किंवा साडीवर करत आहात आणि तो मेकअप दिवसाचा आहे की रात्रीचा आहे, हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. जर तुम्ही ट्रॅडिशनल मेकअप करणार आहात म्हणजे अस्सल मराठी नऊवारी म्हणा किंवा पैठणी आणि त्याच्यावरचे पूर्ण मराठी दागिने घालणार असाल तर तुम्हाला फाउंडेशनकडे वळायचं आहे. आणि जर तुम्ही partywear sari, partywear gown किंवा पार्टीवेअर घागरा वगैरे घालणार असाल तर तुम्हाला बीबी क्रीमकडे वळायचं आहे. म्हणजे तुम्ही ट्रॅडिशनलवर फाउंडेशन तर वेस्टर्नवर बीबी क्रीमचा मेकअप करू शकताय. ट्रां ट्रान्सलूशन पावडर आणि कॉम्पॅक्ट हे कोणी वापरायचं आहे? जर तुम्ही साधे ऑफिसमध्ये किंवा रेग्युलर याच्यासाठी वापर करत असाल तर तुम्ही त्याच्यासाठी तर बनाना पावडर यूज करायला हवी, हे मी तुम्हाला नेहमी सांगत असते. पण जर का तुम्ही चांगल्या ठिकाणी मेकअप करायचा विचार करत आहात म्हणजे तुमचा मेकअप हा चांगला डार्क आहे आणि अगदीच चांगला कॉस्टली तुमचे कपडे आहे आणि खूप चांगला हेवी मेकअप करायचा असेल, प्रोफेशनल लुक हवा असेल तुम्हाला चांगला मेकअपमधला, तर तुम्ही ट्रान्सलूशन पावडर वापरायला पाहिजे. त्याचे असे खूप फायदे आहेत. पहिली गोष्ट की ते आपल्या स्किनला खूप छान असं स्मूथ बनवते. दुसरी गोष्ट की ते स्किनमध्ये इतकं पटकन मर्ज होते की असं बिलकुल वाटत नाही की तुम्ही पावडर लावली आहे, बिलकुल असं डस्टी तुमचा मेकअप दिसत नाही. कॉम्पॅक्ट कॉम्पॅक्ट हे तुम्हाला थोडंसं डस्टी दिसून येतं आणि लावलेलं वाटून येत असतं. तीन ते चार तास कपॅसिटी ही कॉम्पॅक्टची आहे. पण जर तुम्ही ट्रान्सलूशन पावडरकडे वळाला तर ट्रान्सलूशन पावडर हे सात ते आठ तास तुम्हाला इफेक्ट देत असते. बनाना पावडरसुद्धा खूप चांगली आहे. बनाना पावडरसुद्धा खूप चांगलं कव्हर करते तुमच्या मेकअपला, फेसला. पण जर तुम्हाला लुक खूप प्रोफेशनल आणि एकदम चांगला ग्लॉसी भारी मेकअप हवा असेल तर तुम्हाला ट्रान्सलूशन पावडरचा वापर करणं जास्त चांगलं पडणार आहे. तर अगदी सिम्पलचा फरक आहे translucent powder, banana powder, compact powder आणि त्याचबरोबर फाउंडेशन आणि बीबी क्रीम. सेशन कसं वाटलंय हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आणखीन अशा सेशनसाठी आम्हाला नक्की फॉलो आणि सबस्क्राईब करा. रोज दुपारी तीन वाजता फ्री लाईव्ह सेशन्स असतात, ते बघायला अजिबात विसरू नका. आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय हा आहे की आपलं रोजचं डेली रुटीन कसं असायला हवं. जर तुम्हाला हे सेशन अटेंड करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की जॉईन करा. Thank you.